आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
जनतेच्या इच्छा, आकांक्षा व स्वप्न पूर्ण करणारा आमदार म्हणून मंगेश चव्हाण यांचा महाराष्ट्रात नावलौकिक. चाळीसगाव ते पंढरपूर वारी उद्घाटन प्रसंगी मंत्री गिरीश महाजन यांचे गौरव उद्गार. 4000 भाविकांना घेऊन विशेष विठाई एक्सप्रेस रेल्वे मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत पंढरपूरकडे रवाना करण्यात आली. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून चाळीसगाव ते पंढरपूर वारी हा एक अतिशय चांगला उपक्रम असून पंढरपूर दर्शन हे प्रत्येकाचे स्वप्न असते, इच्छा असते पंढरपूरला जाण्याची, पांडुरंगाचे दर्शन घेण्याची, चंद्रभागामध्ये स्नान करण्याची. चाळीसगावच्या जनतेची इच्छा, आकांक्षा व स्वप्न पूर्ण करण्याचं काम आमदार मंगेशदादा करत आहेत. त्यांच्या विविध उपक्रमांच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामांचा नावलौकिक सर्वच महाराष्ट्रात आहे. मंगेशदादांच्या रूपाने तालुक्याला दिलदार आमदार लाभल्याचे गौरव उद्गार राज्याचे जलसंपदा व आपत्ती विभागाचे मंत्री गिरीश महाजन यांनी काढले आहेत. चाळीसगाव ते पंढरपूर विठाई एक्सप्रेस या विशेष रेल्वेच्या माध्यमातून 4000हून अधिक भाविक पांडुरंगाच्या दर्शनासाठी रवाना झाले होते. या प्रसंगी वारीच्या प्रस्थान सोहळ्यास राज्याचे मंत्री माननीय गिरीशभाऊ महाजन यांनी पालखीला खांदा दिला. तसेच विशेष रेल्वेला त्यांनी हिरवा झेंडा दाखवून पंढरपूरकडे रवाना केले. याप्रसंगी आयोजित कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी खासदार श्रीमती स्मिताताई वाघ, जिल्हा बँकेचे चेअरमन संजय पवार, नाशिक भाजपाचे शहर अध्यक्ष लक्ष्मण सावजी, जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे श्यामकांत सोनवणे, सरस्वती डेअरी संचालक मुकेश टेकवाणी यांच्यासह तालुक्यातील आजी माजी लोकप्रतिनिधी, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खरोखर एक लोकप्रतिनिधी कसा असावा याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे मंगेशदादा व त्यांचं काम असल्याचेही यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितले. लोकप्रतिनिधी या नात्याने विकास कामे होत राहतील, मात्र पंढरपूर येथे जाऊन विठ्ठलाचे दर्शन वारकऱ्यांना करून आणणे ही माझ्यासाठी जीवनात महत्त्वाची बाब असल्याची भावना आमदार मंगेश चव्हाण यांनी यावेळी व्यक्त केली. तालुक्यातील मायबाप जनतेच्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. ही वारी ही कुटुंबाची वारी आहे. वारकऱ्यांना पांडुरंगाचे दर्शन घडवून आणणे ही सेवा असून या सेवेतूनच खरं विठ्ठलाचं दर्शन होत असल्याचं यावेळी आमदार मंगेश चव्हाण यांनी सांगितलंय. ज्यांच्या मार्गदर्शनातून व प्रेरणेतून मला कामाची ऊर्जा मिळते ते राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांची पाठीवरील कौतुकाची थाप निश्चितच मोलाची आहे. समाजकार्याचे बळ मला श्री विठ्ठलाच्या आशीर्वादाने व गिरीशभाऊ महाजन यांच्या प्रेरणेने मिळते, आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी यावेळी सांगितले.
चाळीसगावच्या वारीचा उपक्रम निश्चितच आमदार मंगेशदादा चव्हाण यांचे वेगळेपण दाखवणारा आहे. भाविकांची वारी सुखकर व निरोगी व्हावी यासाठी संपूर्ण काळजी घेण्यासाठी गेल्या एक महिन्यापासून भाजपा कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत.
पांडुरंगाच्या वारकऱ्यांसाठी पंढरपूरची वारी ही 12ही महिने 13ही काळ असते. पंढरपूरच्या आषाढीच्या वेळेस प्रचंड गर्दी असते, त्याच्यामुळे आम्ही 7-8 दिवसानंतर का असेना या वारीला मी दरवर्षी सालाबादाप्रमाणे सर्व वारकऱ्यांसोबत जात असतो. ही परंपरा गेल्या 5 वर्षापासून अविरत अखंडपणे चालू ठेवली, याचा मनापासून आनंद आहे. ही वारी चाळीसगाव तालुक्यातल्या जनसामान्यांची, जनमानसांची, वारकऱ्यांची वारी झाली आहे, याचा मला मनापासून आनंद आहे. या वारीमध्ये अगदी सर्व जात, गट, धर्म, पक्ष या पलीकडे एकत्र येऊन विठ्ठलाच्या नामात नामस्मरण करत तल्लीन होऊन मग्न होऊन या वारीला चाललेत. या वारीसाठी आलेल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि शुभेच्छा.
दादा, एकंदरीत काय मागाल विठ्ठलाकडे? एकंदरीत पाऊस नाहीये, महाराष्ट्रासाठी काय मागाल आणि चाळीसगावसाठी काय?
या विठ्ठलाला आमचं एकच साकडं असेल की महाराष्ट्राच्या या राज्याच्या मुख्यमंत्र्याला राज्यासाठी अधिक बळ येऊ दे, अधिक चांगल्या पद्धतीने ते पुढे चाललेत, असंच पुढेही मार्गक्रमण करू दे. माझ्या महाराष्ट्रातल्या 12,80,000 12 कोटी 80 लाख जनतेला सुख समृद्ध ऐश्वर लाभू दे, एवढंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करणार आहे. माझ्या मतदारसंघातील तमाम मायबाप जनतेने जे मला आशीर्वाद दिलेत त्यांचे आशीर्वाद असेच माझ्यावर निस्सीम कायम राहू दे.
आमदार अनुप अग्रवाल, मंजुळा गावित यांच्या विधानसभेतील प्रश्नानंतर शहरासह जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था सुधारेल व अवैध धंदे बंद होतील का? शिवसेना उबाठा वतीने जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. धुळे शहरासह जिल्ह्याभरातील कायदा सुव्यवस्था व अवैध धंद्यांबाबत चिंता व्यक्त करावी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण धुळे जिल्ह्यातील विद्यमान लोकप्रतिनिधी धुळे शहराचे विद्यमान आमदार अनुप अग्रवाल यांनी सध्या सुरू असलेल्या विधानसभेच्या अधिवेशनात धुळे शहरातील कायदा व सुव्यवस्था प्रश्नांविषयी तारांकित प्रश्न उपस्थित करून सर्वोच्च सभागृहाला धुळे शहरातील बिघडलेल्या कायदा व सुव्यवस्था प्रश्नी अवगत करून देताना धुळे शहरातील 30 एप्रिल 2025 मुस्लिम भागात वक्फ बोर्डाच्या आडून महावितरणच्या लाईनमध्ये हस्तक्षेप, संपूर्ण शहर अंधारात, त्याच अंधाराचा फायदा घेऊन हिंदू मंदिरांवर दगडफेक, अजून आरोपी मोकाट. 21 मे 2025 जिल्हा रुग्णालयात ख्रिश्चन मिशनऱ्यांकडून हिंदू गोरगरीब नागरिकांचं धर्मांतर, आरोपींना केवळ नोटीस. 2 जून 2025 हिंदू व्यापाऱ्यावर हल्ला, आरोपी जामिनावर बाहेर. 10 जून 2025 हिंदू कामगाराला मारहाण प्रकरण मिटवलं गेलं.
27 जून 2025 तिरंगा चौकात ST चालक वाहकांना हिंदू असल्याने मारहाण, बसमधील प्रवाशांना उतरवलं. 27 जून 2025 हिंदू तरुण वेदांत ओसवाल याला मारहाण, जीवे मारण्याची धमकी. 4 जुलै 2025 देवपूर परिसरात हिंदू तरुणाला मारहाण, दगडफेक, दहशतीचं वातावरण. मोहाडी परिसर, पिण्याच्या पाण्यात थुंकणं, गोमांस पार्टी आदी घटनांचा पाढाच वाचला. तसेच साक्री तालुक्याच्या विद्यमान आमदार मंजुळाताई गावित यांनी देखील तारांकित प्रश्न आधारे साक्री तालुक्यात बनावट मद्य, ताडी, गुटखा, मटका, बेकायदेशीर धंदे सर्वत्र राजरोसपणे सुरू असल्याचं सांगत बनावट ताडीचा अक्षरशः कहर सुरू आहे. परिणामी तरुण पिढी व्यसनाधीन होत आहे. अवैध धंद्यांबाबत पोलिसांकडे तक्रार केल्यास तक्रारदारालाच कोणत्या ना कोणत्या कारणाने अडकविले जाते. अवैध धंद्यांचे पुरावे व फोटो देऊनही कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. दारूबंदीच्या ठरावांनाही पोलिसांचा प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे तक्रारदाराचे नाव गोपनीय ठेवतानाच अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी विधानसभेत केली. आमदार गावितांनी पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले. त्या म्हणाल्या की शाळेच्या कानाकोपऱ्यातही असे अवैध धंदे, बनावट ताडी, गुटखा विक्री सुरू आहे. ताडी विक्रेत्यांना कोणत्याही प्रकारचे भय राहिलेले नाही. पोलिसांना आम्ही पुरावे, फोटो, व्हिडिओ देत असतो, परंतु कोणतीही कारवाई होत नाही. एखाद्या तक्रारदाराने फोटो तक्रार करण्याचे धाडस दाखविल्यास त्या तक्रारदारालाच कोणत्या ना कोणत्या कारणाने अडकविले जाते. त्याचे नाव लगेचच बाहेर येते. आम्ही देखील जेव्हा माहिती देत असतो तेव्हाही आमचे नाव लगेचच बाहेर व्हायरल होते आणि संबंधित यंत्रणेला माहिती दिली जाते. अर्थात अवैध धंद्यांना पोलिसांचेच अभय असल्याचे आमदार गावित यांनी अधोरेखित केले. तक्रारदाराचे नाव गोपनीय ठेवा. आमदार गावित म्हणाल्या, अवैध धंद्यांबाबत माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात यावे. तसेच महिला भगिनींनी गावागावात दारूबंदीचा ठराव केला आहे. 10 ते 15 गावांनी दारूबंदीचे ठराव संमत केले आहेत, परंतु यंत्रणेकडून त्यांना कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याचे देखील त्यांनी सांगितले. धुळे महानगरपालिका क्षेत्रात मागील 6 महिन्यात व वर्षभरापासून जातीय व धार्मिक तेढ निर्माण होणाऱ्या घटना व दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण होत आहे. या घटनांची तीव्रता पाहता संबंधित प्रशासन कायमस्वरूपी कायदेशीर उपाययोजना का टाळत आहे? धुळे शहरातील पोलीस प्रशासनाने महानगरपालिका क्षेत्रातील सर्व पोलीस स्टेशन यांना त्वरित आदेश देऊन 10 वाजेनंतर सर्व समसमान सर्व प्रकारचे व्यवसाय तात्काळ बंद करण्याचे आदेश प्रशासनाला द्यावेत व धुळे महानगरपालिका, जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून वादग्रस्त ठरणारे स्पॉट व गुन्हेगारांवर त्वरित कारवाई करून अतिक्रमण मोकळे करावे. तसेच धुळे शहरात चालणारे अवैध सट्टा, मटका, जुगार अड्डे, गुटखा, नकली दारू, अंमली पदार्थांची विक्री, महाविद्यालयीन परिसरात चालणारे कॅफे बार या सर्व अवैध धंद्यांवर त्वरित कार्यवाही करणे गरजेचे आहे. शहरात पोलिसांच्या व दारूबंदी खात्याने उघड्यावर सोडा, गाडीवर दारू पिण्यास परवानगी दिली आहे का, हेही नागरिकांना जाहीर करावे. समाज विघातक मंडळी धुळे शहराची सतत कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचे काम हे समाजकंटक करत आहेत. समाजकंटकांवर कोणत्याही प्रकारचा कायद्याचा धाक पोलीस प्रशासनाचा राहिला नाही.
विशिष्ट प्रकारच्या राजकीय संरक्षणप्राप्त गुन्हेगारांवर कोणत्याही प्रकारची कारवाई धुळे जिल्हा प्रशासन करत नाही व सर्वसामान्य नागरिकांना कठोर कारवाईला सामोरे जावे लागते. यामुळे शहराची कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्या सतत जातीय दंगली सदृश्य परिस्थिती निर्माण करून दहशतीखाली ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे. धुळे शहराला गुन्हेगारांच्या दहशतीचा वापर करून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणूक राजकीय सोय व अधिकाऱ्यांच्या संरक्षणाने जिंकण्याचे दृष्टिकोन आत्ताच दिसत आहे. याच्या अगोदरही शहराचे महत्त्वाचे ठिकाण असलेल्या पाचकंदील चौकात सुद्धा 4 ते 5 घटना झाल्या आहेत. शहरात विविध ठिकाणी महिन्यातून 2-4 घटना या जातीय किंवा धार्मिक वाद याला सतत राजकीय रंग देऊन धुळे शहराला दहशतीखाली ठेवण्याचे काम धुळे शहरातील अधिकारी यांच्या सहकार्याने काही राजकीय मंडळी करत आहेत. धुळे शहराला कायम दंगल सदृश्य परिस्थितीच्या दहशतीखाली ठेवणाऱ्या या गुन्हेगारांवर जिल्हा प्रशासन कारवाई करणार का, असा प्रश्न आता जनता उपस्थित करते. वरील सर्व प्रश्नांवर पोलीस प्रशासनाने कायमस्वरूपी कायदेशीर उपाययोजना लवकरात लवकर करावी, यासाठी आपण जातीने लक्ष घालून हे सर्व प्रकार थांबवावेत ही नम्र विनंती. आगामी काळात हे प्रकरण न थांबल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पोलीस प्रशासनाच्या विरोधात जन आंदोलन केले जाईल, याची आपण नोंद घ्यावी, अशा आशयाचे शिवसेना उपनेते शुभांगी पाटील, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, माजी महापौर भगवान करणकाळ, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, निंबा मराठे, महिला आघाडीच्या संगीता जोशी, जयश्री वानखेडे, ज्योती चौधरी, युवा सेनेचे मनोज जाधव, अण्णा फुलपगारे, विवेक सूर्यवंशी, संदीप चौधरी, पंकज भारसकर, कपिल लिंगायत, मनोज बंब, पिनू सूर्यवंशी, सागर निकम, विष्णू जावडेकर, अनिल शिरसाट, युवराज मराठे, हर्षल वाणी, तेजस सपकाळ आदी उपस्थित होते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून, शिवसेनेच्या पक्षाकडून आम्ही सर्व धुळ्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आज इथे कलेक्टर मॅडमांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आपण बघत आहोत, पत्रकार बांधवांनी पण आणि अनेक नागरिकांनी, सामान्य नागरिकांनी ठिकठिकाणी त्यांचे हाल होत आहेत हे दाखवलेलं आहे की अवैध धंदे इथे धुळ्या शहरात रागरोसपणे चालू आहेत. कुठे मटका, कुठे दारूचे धंदे, कुठे सट्टापेट्या अशा अनेक प्रकारच्या चालू आहेत. पण प्रशासन पण आणि बीजेपीतले आमदार पण त्याच्यावर मात्र काही कारवाई करत नाहीत. त्यांनी जरी दाखवलं असेल मागे की आम्ही कारवाई केली, ते केली, पण मी काल एका ठिकाणी जात असताना, गिंदोड्या डॉक्टर साहेबांकडे जात असताना मला एका माझ्या ड्रायव्हरने सांगितलं की ताई, इथे कुलूप लावून मध्ये धंदे जैसे ते चालू आहेत, म्हणजे ते कोणत्याही प्रकारे बंद झालेले नाहीत, फक्त बाहेरून कुलूप दाखवण्यात येतं आणि आतून मात्र धंदे रागरोसपणे चालू आहेत. मग नेमकं हे प्रशासन करतं तरी काय आहे? यांच्या नाकावर टिचून हे चालत जर असेल तर प्रशासनाने, आत्ता आम्ही प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की तुम्ही जाऊन बघा, सामान्य नागरिकांमध्ये जा आणि त्यांना विचारा की ह्या तुमच्या एरियात हे धंदे चालू आहेत की नाही, ते तुम्हाला खरं ते सांगतील. म्हणून त्यांच्याने बंद झाले नाहीत, म्हणून आम्ही आज कलेक्टर मॅडमांना तरी विनंती करायला आलेलो आहोत की आम्ही या धुळे शहरातले नागरिक म्हणून आज निवेदन देत आहोत की माझे धुळे शहर वाचवा.
पवनपुत्र चौक ते पारोळा रोडची दयनीय अवस्था, शिवसेनेचं टाळ मृदुंगासह भजनी आंदोलन. धुळे शहरातील पवनपुत्र चौक ते पारोळा चौफुली रस्त्याची अवस्था गेल्या अनेक दिवसांपासून अत्यंत खराब झाली आहे. रस्त्यात मोठमोठे खड्डे पडल्याने नागरिकांना रोजचाच त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्यात यावी या मागणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने भजनी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात टाळ मृदुंगाच्या गजरात रस्त्यावर बसून ठाकरे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनकर्त्यांनी प्रशासनावर आरोप केला की या रस्त्याचे काम मॉडेल रस्ता म्हणून निविदा काढून मंजूर झाले होते, मात्र आजपर्यंत कोणतेही काम झालेले नाही. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी टीका करताना सांगितले की या रस्त्यावरून चालताना नागरिकांना असा अनुभव येतो की जणू आपण चंद्रावर चालत आहोत. दररोज या रस्त्यावर लहान मोठे अपघात घडत असून नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. तक्रारीनंतर प्रशासनाने केवळ मलमपट्टी करून काम केल्याचा देखावा केला असून काही दिवसातच रस्ता पूर्ववत खराब अवस्थेत येतो असा आरोपही यावेळी करण्यात आला. ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी इशारा दिला आहे की येत्या 8 दिवसात जर रस्त्याचे योग्य काम न झाले तर तीव्र आंदोलन छेडले जाईल.
पवनपुत्र चौक ते पारोळा चौफुली हा मॉडेल रस्ता म्हणून निविदा निघालेली होती, परंतु आजपर्यंत या रस्त्याचं कुठल्याही प्रकारे काम झालं नाही आहे. या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. इथे या रस्त्यावर चालताना असं वाटतं का आपण चंद्रावर फिरतो आहे. लोक वारंवार दुर्घटना होत आहे, ॲक्सिडेंट होत आहेत, पण हे लोक काय करतायत, फक्त आणि फक्त त्याच्यावर मलमपट्टी लावतात आणि सोडून देतात. या जनतेची यांना कुठलीही काळजी नाही. तरी आम्ही आज हे सांगतोय, शिवसेनेच्या माध्यमातून, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून इशारा देतो सार्वजनिक बांधकाम विभाग व मनपाला, जर येत्या 8 दिवसाच्या आत हा रस्ता झाला नाही तर पुढचं आंदोलन हे शिवसेना स्टाईलने असेल आणि याला जबाबदार सर्व प्रशासन असेल.
न्यायाधिकारी धुळे यांनी तत्कालीन आरटीओ धुळे, मोटर वाहन निरीक्षक, लिपिक वाहन चालकासह देवपूर पोलीस स्टेशनचे तत्कालीन पीआय यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. धुळे प्रादेशिक परिवहन कार्यालयातील तत्कालीन वरिष्ठ अधिकारी परवेज खुदार यारखा तडवी यांच्या कार्यालयामध्ये विविध बेकायदेशीर तसेच भ्रष्टाचारी वृत्तीने काम करत होते. जसे की मोटर वाहन निरीक्षकांकडून त्यांची ड्युटी लावून देण्याच्या बदल्यात मोठ्या प्रमाणात पैशांची मागणी करणे, तसेच वाहन चालकांकडून त्यांना कायद्याचा धाक दाखवून त्यांच्याकडून पैशांची मागणी करणे, तसेच ठेकेदारांकडून त्यांचे पैसे त्यांची बिले अदा करण्याचा बदल्यात टक्केवारी मागणी करणे असल्या इत्यादी स्वरूपातील बेकायदेशीर व भ्रष्ट कारभार आरटीओ प्रवेश तडवी यांनी चालवला होता, असे ॲडव्होकेट जहरुद्दीन जैनुद्दीन शेख यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. परवेज तडवी यांच्या विरोधात त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पुराव्यासह लेखी स्वरूपात तक्रार दाखल केल्यानंतरही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून परवेज तडवी यांच्यावर योग्य ती कारवाई व जहरुद्दीन शेख यांनी केलेल्या तक्रारीची दखल घेतली गेली नाही.
ॲडव्होकेट जहरुद्दीन शेख यांनी पोलीस निरीक्षक संजय सानप यांच्याकडे देखील संपूर्ण घटनाक्रम, वस्तुस्थिती सविस्तरपणे त्याचबरोबर कागदपत्री पुराव्यांसह लेखी तक्रार केली होती. संजय सानप यांनी देखील सदर तक्रारीची कोणत्याही स्वरूपात दखल घेतली नाही. उलट उघडपणे भ्रष्ट व बेकायदेशीर कृत्येमध्ये सामील असलेल्या धुळे आरटीओ परवेज तडवी व मोटर वाहन निरीक्षक धुळे आरटीओ कार्यालयातील लिपिक व वाहन चालकाकडून करण्यात येत असलेल्या खोट्या आरोपांची दखल घेऊन ॲडव्होकेट जहरुद्दीन शेख विरोधात खोटा गुन्हा दाखल केला. ॲडव्होकेट जहरुद्दीन शेख म्हणाले की, संबंधित विषयावर मी परवेज तडवी, मोटार वाहन निरीक्षक सुनील प्रकाश ठाकूर व पोलीस निरीक्षक संजय सानप यांच्या विरोधात पोलीस अधीक्षक साहेब धुळे यांच्याकडे तक्रार दाखल केली व योग्य पाठपुरावाही केला. परंतु दुर्दैवाने पोलीस अधीक्षक साहेब यांचा कार्यालयाकडूनही माझ्या तक्रारीवर कोणत्याही स्वरूपात दखल घेण्यात आली नाही. परिणामी ॲडव्होकेट जहरुद्दीन शेख यांनी मुख्य न्यायदंडाधिकारी साहेब यांच्या न्यायालयात उमेदवारी प्रक्रिया संहिता 1973चे कलम 156(3) अन्वये दाद मागितली. परवेज तडवी व धुळे मोटर वाहन निरीक्षक सुनील प्रकाश ठाकूर व देवपूर पोलीस स्टेशनचे तत्कालीन पोलीस निरीक्षक संजय सानप यांच्यासह प्रादेशिक परिवहन कार्यालय धुळे येथील लिपिक व ड्रायव्हर यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेत.
दिनांक 30 मार्च 2019 रोजी परवेज तडवी व मोटर वाहन निरीक्षक सुनील प्रकाश ठाकूर यांच्यासह लिपिक व वाहन चालक इत्यादींनी सर्वांनी मिळून कट केला व त्या कटामध्ये देवपूर पोलीस स्टेशनचे तत्कालीन PI Sanjay Sanap यांनाही त्यांना सहभागी करून घेतलं आणि माझ्यावर अत्यंत खोट्या प्रकारचे गंभीर आरोप केले. त्याचवेळी मीही त्या आरोपांच्या विरुद्ध PI साहेब सानप यांना क्रॉस कंप्लेंट दाखल केली आणि ती कंप्लेंट लेखी स्वरूपात होती. अत्यंत सर्व पुरावे होते त्याजवळ, सर्व योग्य पुरावे होते, परंतु दुर्दैवाने संजय सानप यांनी त्या तक्रारीवर कोणतीही दखल घेतली नाही. उलट माझ्या विरुद्धच गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले त्याची दखल घेतली आणि मला माझ्यावरच गंभीर स्वरूपाचे कलमे लावून माझ्यावर गुन्हा दाखल केला. त्यानंतर जवळपास 2 ते 3 दिवस लगातार आपल्या पत्रकार बंधवांना खोटी स्वरूपाची माहिती दिली आणि माझी बदनामी केली गेली 2-3 दिवस. त्यानंतर मी रूल ऑफ लॉ या कायद्यातील सर्वोच्च स्थानावर असलेल्या तत्वावर विश्वास ठेवून झालेल्या अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी किंवा या भ्रष्टाचारी व बेकायदेशीर कृत्य करणारे RTO, motor वाहन निरीक्षक व या संजय सानप यासह सर्व गुन्हेगारांना यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे व यांना कायद्यानुसार शिक्षा मिळावी यासाठी फौजदारी प्रक्रिया संहिता 1954 154(3) अन्वये धुळे पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडे तक्रारी दाखल केल्या आणि त्या संदर्भात योग्य पाठपुरावा केला, परंतु तिथंही मला योग्य प्रकारे कोणतीही दखल घेण्यात आली नाही. मेहरबान न्यायालय मुख्य न्यायदंडाधिकारी साहेब यांनी या प्रकरणी कामकाज पाहिले आणि त्या सर्व प्रकरणामध्ये मी स्वतः युक्तिवाद दाखल केला. सर्व उच्च व सर्वोच्च न्यायालयांचे लँडमार्क जजमेंट व कायद्याच्या साहाय्याने युक्तिवाद केला. त्यावर मेहरबान न्यायालयांनी मुख्य न्यायदंडाधिकारी साहेब यांनी त्याची दखल घेऊन या सर्व आरोपींवर, गुन्हेगारांवर दखलपात्र गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले.
अल्पसंख्याक संरक्षण समितीचे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ यशस्वी धरणे आंदोलन. SITचा अहवाल लवकरात लवकर जाहीर करण्याची आणि अन्यायाचे चक्र थांबवण्याची मागणी. आमची मागणी मान्य झाली नाही तर राष्ट्रीय महामार्गावर मोठे आंदोलन केले जाईल, आसिफ शेख. अल्पसंख्याक संरक्षण समितीच्या बॅनरखाली काल अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर यशस्वी धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात पुरुषांसह मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. शेख आसिफ यांनी निदर्शकांना संबोधित करताना सांगितले की आम्ही लोकशाही पद्धतीने न्याय मिळवण्यासाठी आलो आहोत. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही राष्ट्रीय महामार्गावरील निदर्शने करू. सध्याच्या परिस्थितीवर भाष्य करताना शेख आसिफ म्हणाले की सरकारसाठी काम करणारे महसूल आणि महामंडळाचे वरिष्ठ अधिकारीही भाजप नेत्याची स्तुती करत आहेत. ते सरकारकडून पगार घेत आहेत आणि भाजप नेत्याचा आदरही. अधिकाऱ्यांचे हे वर्तन मालेगाव शहरावर अन्यायकारक आहे. जन्मनोंदणी प्रकरणात किरकोळ चुकांसाठी मुस्लिमांवर गंभीर तरतुदी लादल्या जात आहेत आणि तुरुंगात टाकले जात आहे. आता हे अन्याय असह्य होत चालले आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासनाने भविष्यवेधी बीजेपी नेत्याला लगाम घालून लोकांना दिलासा द्यावा. यावेळी माजी नगरसेवक मुस्तकीम डाकनेती म्हणाले की आमच्या सभागृहात एक प्रतिनिधी आहे, पण त्यांनी या प्रकरणात तोंड बंद ठेवले आहे. सभागृहात शहराचे स्पष्ट प्रतिनिधित्व का केले जात नाही? अल्पसंख्याक संरक्षण कमिटीच्या शिष्टमंडळाने अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिले, ज्यामध्ये SITने तपास पूर्ण करावा अशी मागणी करण्यात आली. त्याच्या चौकशीत मालेगाव शहरात एकही रोहिंग्या किंवा बांगलादेशी मुस्लिम नोंदवलेला नाही. तसेच अशा कोणत्याही मुसलमानांची नोंद झालेली नाही. त्यामुळे सार्वजनिक आणि जनतेचे हित लक्षात घेता त्यांचा अहवाल लवकरात लवकर सार्वजनिक करावा. SIT चौकशीनंतर तुरुंगात टाकलेल्या निष्पाप लोकांना लवकरात लवकर सोडवण्यात यावे आणि त्यांच्यावरील खटले मागे घ्यावेत. विशेष सरकारी वकील काश्मीर अमीर हे पंथीय आहेत, त्यामुळे सरकारी वकील म्हणून त्यांचे नामांकन रद्द करण्यात यावे.
जिद्द आणि मेहनतीने परिस्थिती बदलता येते, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. परिस्थिती कितीही कठीण असली तरी जिद्द आणि मेहनत असेल तर आपण आपलं आयुष्य घडवू शकतो. शिक्षण हेच यशाचं पहिलं पाऊल आहे. त्यासाठी अभ्यासात सातत्य ठेवा, शिक्षकांचे ऐका आणि जीवनात सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, असे मार्गदर्शन भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय गजेंद्र शेठ अंपळकर यांनी विद्यार्थ्यांना केले. शिवाजी मराठा बोर्डिंग स्कूल येथे गरजू व होतकरू विद्यार्थ्यांसाठी वही वाटप व प्रोत्साहनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचे आयोजन ललित गंगाधर माळी व हरीश गंगाधर माळी यांनी केले. समाजोपयोगी उपक्रमांमध्ये नेहमीच अग्रेसर असलेल्या या दोघा भावांनी अनेक गरजूंना मदतीचा हात दिला आहे. त्या परंपरेतूनच हा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमात बोलताना जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर म्हणाले, माझं शिक्षण पहिली ते दहावी मराठीतून झालं. 11वी 12वीच्या शिक्षणासाठी घरची परिस्थिती नसल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीत हमाली केली. त्यातून शिक्षण पूर्ण केलं आणि जीवनात प्रगती केली. आज मी जिथे आहे ते केवळ जिद्द आणि मेहनतीमुळे. विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे. इंग्रजीसारख्या विषयाचे महत्त्व लक्षात घेत ते आत्मसात करा, कारण भविष्यात त्याचा उपयोग होतो. शिक्षणामुळेच आपण मोठ्या पदावर पोहोचतो. ललित माळी व हरीश माळी यांनी समाजासाठी सातत्याने विविध उपक्रम राबवलेले आहेत. गरजू विद्यार्थ्यांना वही वाटप, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर अशा उपक्रमातून ते सामाजिक बांधिलकी जपत आहेत. सध्या ते भारतीय जनता पक्षात सक्रिय असून त्यांच्या कार्याची जिल्हा अध्यक्ष अंपळकर यांनी यावेळी विशेष प्रशंसा केली. या कार्यक्रमाला मराठा संस्थेचे चेअरमन माननीय संदीप पाटील, माजी नगरसेवक देवीदास लोणारी, मंडळ अध्यक्ष सुबोध पाटील, पेठ विभाग अध्यक्ष पंकज धात्रक, भाजपा सोशल मीडिया प्रमुख पवन जाजू, संदीप केणे, सुहास अंपळकर, मोहित वाघ, सिद्धेश नाशिककर, धनंजय पाटील, शिक्षकवृंद, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना दीपाली चौधरी यांनी केली. सूत्रसंचालन हर्षदा पाटील यांनी अत्यंत प्रभावी पद्धतीने केले. त्यासाठी आभार प्रदर्शन संस्थेचे मुख्याध्यापक DC Mahale sir यांनी मानलेत. मद्यावरील उत्पादन शुल्क वाढ व परवाना शुल्क वाढ विरोधात मद्य विक्रेता असोसिएशनचे आंदोलन. धुळे जिल्हा बिअर बार असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. जिल्ह्यातील परवानाधारकांचे मद्यावरील उद्योग व्यवसायात सरकारने वार्षिक परवाना शुल्क 15% वाढ केली असून मूल्यवर्धित कर व्हॅट 5% वरून 10% वाढ करण्यात आली. तसेच आता मद्यावरील उत्पादन शुल्कात 60% एवढी प्रचंड वाढ केली. त्यामुळे महाराष्ट्रातील हॉटेल व रेस्टॉरंट उद्योग आज भीषण आर्थिक संकटात आले आहेत. दिवसेंदिवस वाढणारे कर आणि शासनाचे निर्णय यामुळे हा उद्योग कोलमडण्याच्या दारूसह उत्पादन शुल्क वाढ व परवाना शुल्क वाढ रद्द करा. मद्यविक्रेता असोसिएशनचे आंदोलन मार्गावर असून यामुळे प्रचंड बेरोजगारीची समस्या उद्भवू शकते.
उद्योग व्यावसायिकांवर आलेला हा प्रचंड ताण व्यावसायिक देखील अडचणीत आले आहेत. हॉटेलमध्ये येणाऱ्यांची संख्या अत्यंत कमी झाल्याने हॉटेल चालवणे कठीण झाले आहे. गेल्या काही वर्षापासून ठिकठिकाणी हॉटेल व्यवसाय जोराने सुरू आहे. या ठिकाणी दारू पिण्यात बंदी असून बाहेरून वाईन शॉपवरून दारू आणली जाते. हॉटेलमध्ये बसून पितात. यामुळे प्रचंड बार चालवणाऱ्यांचे नुकसान होत आहे. तर या सर्व बाबींचा सरकारने विचार करावा व झालेली दरवाढ रद्द करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी मद्यविक्रेता असोसिएशनचे अध्यक्ष किरण पाटील, विक्रम काळे, अशोक सुडके, मयूर कडरे, छोटू चौधरी, रामेश्वर चत्रे, बापू चौधरी, हेमंत सूर्यवंशी, दिनकर पाटील, जयवंत चौधरी यांच्यासह आदी उपस्थित होते.
इथं त्यांनी एक बीजेपीचा कार्यकर्ता किंवा बीजेपीचा पदाधिकारी म्हणून आमच्यासोबत नाही आहेत, ते स्वतः एक व्यावसायिक आहेत. आणि शेवटी मित्रांनो, प्रत्येकाच्या याच्यावरती जेव्हा पोटावरती घाला येतो तो कोणी का असेना पक्ष वगैरे माणूस बाजूला सारतो आणि त्यावेळेस माणूस आपला उदरनिर्वाहाचा विचार करतो. त्याच्यामुळे आमचं शासनाने जरूर जरूर लक्ष देऊन आणि तातडीने पावलं उचलून आम्हाला न्याय द्यावा हीच आमची विनंती. धुळे जिल्हा लिकर असोसिएशनतर्फे मी अध्यक्ष किरण पाटील.
धुळ्यात मोकाट गुरांचा प्रश्न ऐरणीवर. धुळ्यात मोकाट फिरणारी गुरे ढोरे ठरतायत नागरिकांसाठी जीवघेणी. तसाच प्रकार काल देवपूर परिसरातील नकाणे रोड येथील शिक्षक कॉलनी येथे घडला. मोकाट गुरांमुळे धुळेकर जनता त्रस्त आहे. शिक्षक कॉलनी परिसरातील नागरिकांनी मोकाट गुरांचा बंदोबस्त महानगरपालिकेने करावा ही विनंती करण्यात आली.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.